नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 441. आजच्या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या 16 प्रश्नांना उत्तरं देणार. प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे की शासन निर्णय, न्यायालय निर्णय व शासन परिपत्रक यात फरक काय आणि शासन निर्णयाची वैधता किती दिवस पर्यंत असते. पहिल्यांदा शासन निर्णय म्हणजे काय? एखाद्या कुठल्या बाबीच्या म्हणजे जेव्हा धोरणात्मक निर्णय घेतला जातो आणि तो धोरणात्मक निर्णय कुठल्या एक तर मंत्रिमंडळाच्या पातळीवर घेतला गेला असेल किंवा मंत्री किंवा राज्यमंत्री यांच्या पातळीवर जर घेतला असेल आणि त्या आधारावर जो निर्णय निर्गमित केला जातो त्याला शासन निर्णय म्हणतात. थोडक्यात शासन निर्णय निर्गमित करण्यापूर्वी शासनाची, आणि शासन म्हणजे कोण? राज्य संबंधित खात्याचे मंत्री, राज्यमंत्री किंवा राज्याचं मंत्रिमंडळ, त्यांच्या निर्णयावर आधारित केलेला जो निर्णय त्याला शासन निर्णय म्हणतात. आता न्यायालय निर्णय म्हणजे काय, तर आपल्याला सांगायला हरकतच नाही, अनेकांना माहिती आहे. न्यायालय आपल्याकडे आहेत, तालुका पातळीवर आहेत, जिल्हा पातळीवर आहेत, राज्य पातळीवर उच्च न्यायालय आहेत आणि देशाच्या पातळीवर सर्वोच्च न्यायालय आहेत. अशा कुठल्याही न्यायालय, आता तालुका पातळीवर नावावर जी न्यायालय आहेत तिथे सिव्हिल कोर्ट आहे, सिव्हिल अँड क्रिमिनल कोर्ट आहे, औद्योगिक न्यायालय असतं तेही आहे. म्हणजे ज्या ठिकाणी न्यायालय स्थापन केलेले कुठल्याही पातळीवर असलं त्यांनी जो दिलेला निर्णय असतो तो न्यायनिर्णय असतो. आता प्रत्येक जो न्यायनिर्णय दिलेला असतो तो एखाद्या न्यायालयाने दिला, त्याच्या वरिष्ठ पातळीवरचं जे न्यायालय असतं तिथे अपील करता येतं. अर्थात शेवटी सर्वात जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला असेल तो निर्णय मानला जातो. आता शासन परिपत्रक म्हणजे काय? शासन परिपत्रक अर्थात शासनाने कुठला निर्णय घेतलेला असेल, त्या बाबी संदर्भात खुलासा केला असेल किंवा राज्य शासन चालवताना कुठल्या बाबीतल्या कुठली कशी आणि कारवाई करावी यासंबंधी सविस्तर ज्या मार्गदर्शक सूचना दिल्या असतात त्या परिपत्रकामध्ये असतात. आता आपण म्हणून याला एक मला मुद्दा आपल्याला सांगितलं पाहिजे की शासन निर्णय आणि परिपत्रक यामध्ये शासन निर्णय हा महत्त्वाचा आहे, कारण शेवटी शासन निर्णय मंत्रिमंडळाची मान्यता असते किंवा मंत्र्यांची मान्यता असते, कारण आपल्याकडे लोकशाही आहे. आणि परिपत्रक कुठल्या पातळीवर दिलं, सचिव पातळीवर असतं किंवा उपसचिव यांच्या पातळीवर केलं जातं. त्यामुळे दोघांमध्ये शासन निर्णय आणि शासन परिपत्रक यामध्ये जर विसंगती असेल तर शासन जो निर्णय दिलेला असेल तोच श्रेष्ठ मानला जातो. आता न्यायालयीन निर्णयाच्या बाबतीत तर मी आपल्याला सांगायला असतो, मागेही देखील मी सांगितलं, न्यायालयीन जो निर्णय दिलेला असतो तो एखाद्या म्हणजे त्याला म्हणतात justice in rem and justice in person. सर्वसाधारणपणे न्यायालयामध्ये जी दिली जाते ते वैयक्तिक कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल किंवा कुठला पब्लिकमधला व्यक्ती असेल, ते न्यायालयात जेव्हा जातात तो निर्णय दिला गेला जात असतो. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जो निर्णय झाला असतो तो निर्णय तो त्यांच्यापुरता, म्हणजे निर्णय जजमेंट इन पर्सोनेम असतो, तो त्यांच्यापुरता अवलंबित असतो. आता यांचा आणखीन एक उपप्रश्न आहे, शासन निर्णयाची वैधता किती दिवसापर्यंत असते? शासन निर्णय एकदा निर्गमित केला की तो परिक्रमित म्हणजे तो रिव्हाइज करेल किंवा तो परिक्रमित करून नवीन शासन निर्णय निर्गमित होईपर्यंत त्या शासन निर्णयाची वैधता असते. चला प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांनी विचारलं होतं मला हिंदी परीक्षेत सूट देण्यासंदर्भात. <clears throat> हे जे कर्मचारी प्रश्नकर्ते आहेत यांनी संस्कृत आणि हिंदी असा 100 मार्काचा पेपर त्यांच्या SSC परीक्षेला दिलेला आहे आणि ते जिल्हा परिषदेमध्ये नोकरीला आहे. गेल्या वेळी त्यांनी मला प्रश्न विचारला होता की संस्कृत आणि हिंदी हा संयुक्त परीक्षा असेल तर जे इतरत्र मंडळाकडून जी हिंदीची परीक्षा घेतली त्याच्यापासून त्यांना एक्झाम्शन मिळेल का? तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की माझ्याकडे जे 83चं सर्क्युलर असल्याप्रमाणे मिळण्याची शक्यता नाही, पण याच्या संबंधात आपण जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभागातून अद्ययावत माहिती मिळवा. त्यांनी मला आता 1 डिसेंबर 1984चा सामान्य प्रशासन विभागाचा जे निर्णय पाठवलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी हिंदी आणि संस्कृत किंवा हिंदी आणि मराठी असा जो संयुक्त पेपर घेऊन म्हणजे 50-50 मार्क, 50 मार्क संस्कृत, 50 मार्क हिंदी किंवा 50 मार्क मराठी 50 असा जर त्याच्यात जर ते SC परीक्षा पास असेल तर त्यांना इतर मंडळाच्या हिंदी परीक्षेतून सूट मिळेल असं या 1 डिसेंबर 1984च्या निर्णयामध्ये स्पष्ट केलं आहे. थोडक्यात या प्रश्नकर्त्यांना त्यांना इतरत्र मंडळातर्फे दिलेल्या जाणाऱ्या परीक्षेपासून, हिंदी परीक्षेपासून सूट मिळण्यात आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक 3. हे प्रश्नकर्ते GST डिपार्टमेंटमध्ये आहे, राज्य सरकारच्या स्टेट इन्स्पेक्टर आहेत. त्यांना त्यांचे जेव्हा पदोन्नती समितीची बैठक झाली त्यांना पदोन्नतीसाठी ते पात्र ठरले आणि त्यांना असंही विचारण्यात आलं की पदोन्नती झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या जिल्ह्याला जायचं वगैरे. परंतु शेवटी पदोन्नती समितीच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय झाला त्याप्रमाणे पदोन्नतीचे आदेश काही निघालेले दिसत नाहीत. मग यांच्याविरुद्ध एक 27 ऑगस्ट 2024ला एक प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली आणि 2017मध्ये होती आणि त्यावेळेस ते पोलीस कस्टडीमध्ये होते 3 दिवस आणि त्यामुळे ते सस्पेंड झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं जे आहे की त्यांना पदोन्नतीपासून वगळण्यात आलेलं आहे. आता काय करावं लागेल? तर या प्रश्नकर्त्यांना मी पहिल्यांदा विचारीन की आपण केव्हा आपलं निलंबन झालं, अजून आपण निलंबनाखाली आहात का? एक. नंबर 2, आपल्या जे फौजदारी प्रकरण झालं आहे त्या फौजदारी प्रकरणाची सद्यस्थिती काय, तिथे आपल्याला चार्जशीट इश्यू झालेला आहे किंवा काय. मग DPC meeting कुठल्या तारखेला झाली होती आणि DPC meeting आपल्याबरोबरच्या सहकार्यांना पदोन्नती मिळाली आहे किंवा काय, या प्रश्नांची उत्तरं मला मेलद्वारा पाठवा, म्हणजे मी अधिक खुलासा करीन. पण मी आणखीन असंही सुचवीन, येत्या सोमवारी मी यशदामध्ये जेव्हा उपलब्ध असतो तेव्हा मला दूरध्वनीवर माझ्याशी संपर्क करा. तिथला दूरध्वनी क्रमांक मी अनेक वेळा सांगितला आहे, पुन्हा एकदा सांगतो, 020 25 608 163. पुन्हा सांगतो, 020 25 608 163. चला पुढच्या प्रश्नावर, प्रश्न क्रमांक 4. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, राज्य विभाग प्रमुखांशी पत्रव्यवहार हा जिल्हा विभाग प्रमुखांतर्फेच करावा असा नियम आहेत का? निश्चित मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे वर्तणूक नियमामध्ये वर्तणूक नियम एक 23 नंबरचा नियम, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, कुठलाही जो शासकीय कर्मचारी असेल तो अशासकीय व्यक्तीकडून अथवा इतर कुठल्याही प्रकारे दबाव आणणार नाही. आता आणि तसं असेल तर ती गैरवर्तणूक मानली पाहिजे. आता जर आपण आपले जे इमिजिएट बॉस आहेत त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर डायरेक्टली जर तुम्ही लिहिलात, म्हणजे एखादी तक्रार आपल्या विभाग प्रमुखांची असेल आणि त्याच्या वरच्यांवर जर तुम्ही लिहिलात तर साहजिकच तुमचे जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांच्यावर एक दबाव आणला जाईल. आणि म्हणजे शासनाने अनेक वेळा या नियमाचाच आधार घेऊन अनेक वेळा सूचना दिलेल्या आहेत की म्हणून जो पत्रव्यवहार करायचा असेल तो पत्रव्यवहार आपण ज्या कार्यालयात काम करतात त्या कार्यालयांच्या प्रमुखांमार्फतच केला पाहिजे. आणि म्हणून कुठल्याही राज्य विभाग प्रमुखांशी जेव्हा जर तुम्ही पत्रव्यवहार करा असाल, जर तुम्ही जिल्हा प्रमुखांच्या कार्यालयात काम असाल किंवा तालुका पातळीवर जर असाल तर तालुका पातळीवरील कार्यालय प्रमुखांच्या मार्फत, जिल्हा प्रमुखांच्या मार्फत राज्य विभाग प्रमुखांशी पत्रव्यवहार करता येईल. अन्यथा आपले ती तसा डायरेक्टली पत्रव्यवहार करती एक गैरवर्तणूक समजली जाऊ शकते. चला प्रश्न क्रमांक 5. या प्रश्नकर्त्यांचे 2 प्रश्न आहेत. Can the government servant use credit card? कर्मचाऱ्याला क्रेडिट कार्ड वापरता येईल का? क्रेडिट कार्ड वापरल्या प्रकाराला कुठलाही बंधन नाही, पण या क्रेडिट कार्ड म्हणजे अशा कुठल्याही शासनाच्या तशा काही सूचना नाहीत. पण वर्तणूक नियमामध्ये अशी मात्र तरतूद केलेली की शासकीय कर्मचाऱ्यांनी मोठी काही कर्ज वगैरे घेऊ नये, एकसारखा सट्टा वगैरे काही खेळू नये, कारण शेवटी असं केलं तर शासकीय कर्मचारी असतो त्याला विविध अशा बाबी असतात, तिथून त्याच्याकडून काही गैरव्यवहार म्हणजे लाचलुचपत घेण्याची त्याला इच्छा होण्याची नाकारता येत नाही. आणि म्हणून असं होऊ नये म्हणून असं म्हटलेलं आहे की जास्ती कर्ज वगैरे, पण क्रेडिट कार्डला कुठल्या प्रकारचं बंधन नाही. पुढच्या मार्ग त्यांनी यांचं असं म्हणलं आहे की शासकीय ठिकाणी कुठलीही परीक्षा परमिशन घेण्याशिवाय देऊ शकतो का? कुठल्या प्रकारची अशी परीक्षा देण्याला बंधन नाही. पण जेव्हा जर शासकीय कर्मचाऱ्याला परीक्षा देताना त्याचं जी कार्यालयीन कामाच्या वेळेमध्ये त्याला कुठे जावं लागलं वगैरे करावं लागलं तर मात्र तशा प्रकारची परवानगी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे कुठल्या एखादी परीक्षा तुम्ही पास होण्याकरता नुसती परीक्षा देणार असाल, तुमच्या कार्यालयीन कामकाजावर काही परिणाम असेल तशी परवानगीची आवश्यकता नाही. पण तरी देखील मी आपल्याला सुचवीन, जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी परीक्षेला बसणार आहात किंवा बाहेर क्लासला कार्यालयीन वेळेनंतर जाणार असाल तर ती बाब जी असेल ती आपण आपल्या कार्यालय प्रमुखाच्या नजरेस आणावी. अन्यथा काही वेळा आपल्याचमधलेच काही जे कर्मचारी वगैरे असतात, तुम्ही कुठेतरी परीक्षेला बसता, कुठेतरी कॉलेजला जाता, अशी तक्रार आपल्या कार्यालय प्रमुखांकडे करू शकता. पण त्याची माहिती जर आपण कार्यालय प्रमुखांना दिली आणि त्यामुळे आपल्या कार्यालयीन कामावर जर काही विपरीत परिणाम होणार नसेल तर पूर्वपरवानगीची आवश्यकता नाही, पण माहिती करता सादर करणं हेच नेहमी श्रेयस्कर आहे. प्रश्न क्रमांक 6, हे प्रश्न क्रमांक हे 2018मध्ये सेवानिवृत्त झाले. यांच्याविरुद्ध फौजदारी प्रकरणही प्रलंबित होतं आणि विभागीय चौकशी देखील प्रलंबित. एक 12 सप्टेंबर 2022ला यांची न्यायालयीन प्रकरणातून सुटका झाली आणि विभागीय चौकशीमधून देखील 1 जुलै 2024मध्ये ते त्यांची दोषमुक्त करण्यात आलं. पण ते आधी जेव्हा निलंबन केलं होतं तो निलंबन काळ अजूनही नियमित केलेला नाही, म्हणजे तो कर्तव्य काळ धरावा किंवा कसे, आणि त्यामुळे त्यांना निवृत्ती वेतन देखील मिळत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत असेल परंतु नियमित निवृत्ती वेतन मिळत नाही, सेवा उपदान मिळत नाही. यांनी मॅटकडे पण अर्ज केलेला होता, पण मॅटने देखील या प्रकरणामध्ये शासनाने त्वरित निर्णय घ्यावा असं मॅटने आदेश देऊन देखील काही शासन त्या म्हणजे त्या विभागाने काही केलेलं नाही. तर नेमकं काय करावं? तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढे सांगेन की आपल्याविरुद्ध निश्चितच अन्याय झाला आहे. मॅटने काय आदेश दिलेला आहे, तुम्ही काय अर्ज केला याची माझ्याकडे माहिती नाही, पण मॅटनी दिलेल्या आदेशाची जर अंमलबजावणी कुठल्याही शासकीय विभागाकडून किंवा शासनाकडून झाली नसेल तर त्या विभागाविरुद्ध किंवा त्यांच्याविरुद्ध आपण कंटेम्प्ट ॲप्लिकेशन दाखल करू शकतो. अर्थात कंटेम्प्ट ॲप्लिकेशन करायचं म्हणजे साहजिकच आपल्याला वकिलाकडे जावं लागेल, पैसे वगैरे द्यावे लागतील, हा भाग नाही. म्हणून याकरता आपण एकदा शासनाला काही काळ द्या, 2-3 महिने, आणि नाही दिलं तर मला कंटेम्प्ट अवमान दाखल करावे लागेल असं शासनाला किंवा त्या विभागाला सुचवा, असं मी आपल्याला सुचवीन. आता या पण कारण आणखी मी आपल्याला सांगतो की आपण या दोन्ही प्रकरणामध्ये दोषमुक्त झाला, म्हणजे न्यायालयीन प्रकरणामध्ये आणि विभागीय चौकशी प्रकरणामध्ये दिलं, त्यामुळे आपल्याला जे सेवा उपदान दिलं गेलं नाही, आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जात असणार, त्यामुळे निवृत्ती वेतन जेव्हा नियमित होईल त्या निवृत्ती वेतनावर व्याज मिळणार नाही, पण सेवा उपदानवर निश्चित व्याज मिळेल. कारण आपल्याला सेवानिवृत्त झाल्यानंतर 3 महिन्याच्या सेवा उपदान देणं नियमाप्रमाणे बंधनकारक आहे. पण आपल्याविरुद्ध न्यायालयात खटला होता किंवा शासकीय विभागीय चौकशी होती, त्यामुळे आपल्याला दिलं नाही, पण त्यात आपला काही दोष नव्हता आणि आता आपण तिथे दोषमुक्त झाल्यामुळे आपल्याला ज्या दिवसापासून सेवानिवृत्त झाला त्याच्यानंतर 3 महिन्यांपासून त्या आपल्याला सेवा उपदानावर व्याज मिळेल, ते आपण जरूर मागा. या संदर्भात मी व्हिडिओ क्रमांक 222 केला आहे आणि तिथे एक मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय चर्चा केला आहे. तो 222 आपण जो निर्णय आहे तो व्हिडिओ आपण पहा आणि त्याच्यामधलं जे जजमेंट आहे ते देखील डाउनलोड करून घ्या. चला, प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, शिक्षण एका त्यांनी विचारलं आहे मला, एक शिक्षण व सेवा उपविभागाचे पत्र 17 मे 1990ची प्रत पाठवा. आपण त्यांनी म्हटलं की शासन निर्णय, त्यांनी मला पाठवलेलं आहे पत्र 17 मे 1990चा हा शासन निर्णय नाही, हे एक पत्र आहे. या पत्राची प्रत माझ्याकडे नाही. सर्वसाधारणपणे शासन निर्णय असेल तर शासनाच्या वेबसाईटवरूनच मी घेऊ शकतो. पण आपल्याला जर ह्या पत्राची प्रत माहिती मग असेल तर आपण RTI खाली देखील आपल्या विभागाकडे किंवा संबंधित प्रशासकीय विभागाकडे म्हणजे शिक्षण विभागाकडे अर्ज करा आणि ही पत्राची प्रत मागवून घ्या. चला, प्रश्न क्रमांक 8. या प्रश्नकर्त्यांनी प्रश्न विचारले नाही पण एक भाष्य केले आणि त्यांचं भाष्य त्यांनी असं सांगितलं आहे, जेव्हा एखाद्या खाजगी 100% अनुदानातून शाळेतून जर कर्मचारी जिल्हा परिषद नोकरीस गेला तर साहजिकच त्या खाजगी शाळेत जो नोकरी, कारण ही जी खाजगी शाळा आहे ती 100% अनुदानित आहे आणि त्यामुळे ती जी जेव्हा सेवा झाली असेल ती जिल्हा परिषदेमध्ये जर कर्मचारी नोकरीस लागला तर ती सेवा निश्चितच सेवा प्रयोजनार्थ विचारात घेतली जाईल. चला, प्रश्न क्रमांक 9. निवृत्त नवी या प्रश्नकर्त्यांनी एक नुसती सूचना केली की शासनाने 26 नोव्हेंबर 2024ला एक नवीन जी नवीन निवृत्ती योजना आहे त्यासंबंधीचा शासन निर्णय निर्गमित केला आहे 26/11/2024ला, त्याच्यावर एक व्हिडिओ करावा अशी त्यांची सूचना आहे. सूचना निश्चित स्वागतार्ह आहे. मी अभ्यास करून त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन. पण जसं मी पूर्वी देखील सांगितलं की निवृत्ती वेतनाच्या संदर्भात सविस्तर माहिती असणारे माझे एक मित्र श्री रेंगे आहेत, जे महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेमध्ये होते, क्लास 1 ऑफिसर होते, ते देखील एक व्हिडिओ त्यांचाही चॅनल आहे, त्यांना देखील मी या संदर्भात एक व्हिडिओ करण्याची विनंती करीन. चला, प्रश्न क्रमांक 10.
या पोलीस खात्यांच्या संदर्भात हे कर्मचारी आहेत, यांनी एक प्रश्न विचारला आहे की मुंबई पोलीस ॲक्टमध्ये 161 नावाचं कलम आहे आणि त्या 161च्या कलमाच्यामध्ये जो कलम आहे ते एखाद्या पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी असेल यांनी ड्युटी करताना त्याच्याकडून जे काही गैरवर्तन घडले, ऑफेन्स झाला असेल तर त्याच्याविरुद्ध त्या कारवाई करता येण्यासंदर्भातला हा नियम 161 आहे. आता हा जो नियम आहे 161चा, हा विशेषतः जी एखादी खाजगी व्यक्ती असतील, शासकीय कर्मचारी नाही, तर एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याकडून किंवा अधिकाऱ्याकडून जर काही गुन्हा झाला असेल, म्हणजे एक्सेस यूज ऑफ फोर्स झाला असेल किंवा मोर्चा हँडल करताना त्या एखाद्या कर्मचाऱ्याकडून कोणाला गोळी मारली गेली असेल आणि अशा वेळी जर त्या पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करायची असेल, प्रॉसिक्युशन दाखल करायचं असेल, खटला दाखल करायचा असेल, तर त्याच्या संबंधीचा हा 161 हे कलम आहे. पोलीस कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी करण्यातला संदर्भातला हा 161 कलम नाही. त्यामुळे या प्रश्नकर्त्यांनी जे विचारलं आहे की 161 खाली एक महिन्याची नोटीस सांगितलेली आहे, पण ती नोटीस शासकीय म्हणजे पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा शिस्तभंगविषयक करण्याकरता एक महिन्याची नोटीस देण्याची आवश्यकता नाही. हे कलम शिस्तभंगविषयक कार्यासाठी लागू नाही. आता यांचा प्रश्न आहे की एखादा कर्मचाऱ्याला 7-8 वेळा शिक्षा झाली कारण तो गैरहजर राहतो, बराच काळ राहतो, अशी 8 वेळा शिक्षा झाली तर याला काढून टाकता येईल का? निश्चित आपल्याला एखादा कर्मचारी सतत गैरहजर याचाच अर्थ त्या कर्मचाऱ्याला कुठल्या शासकीय सेवेची जरुरी नाही. पण हे करण्यापूर्वी आपल्याला रीतसर विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे. त्याला दोषारोपपत्र निर्गमित करा आणि त्याला पूर्ण त्याला म्हणणं मांडण्याची संधी द्या, चौकशी अधिकारी नेमा आणि मग जर दोषारोप जे सिद्ध झाले, आपण जर त्याला 8 वेळा तो सतत गैरहजर होऊन त्याला कारवाई झालेली आहे, शिक्षा झालेली आहे, ही बाब निश्चितच पुरेशी आहे. पण पुन्हा त्याच्याविरुद्ध एक पूर्ण विभागीय चौकशी करा आणि मग त्याला काढून टाकण्याची शिक्षा देता येईल. प्रश्न क्रमांक 11. आता यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या ठिकाणी कर्मचारी जेव्हा गैरहजर राहतो तेव्हा त्याला तो मागतो रजा द्या, पण ती रजा दिली जात नाही आणि त्याचा पगार मात्र त्याच्याकडचा 7 महिन्याचा पगार त्यांच्याकडून डिडक्ट केला, म्हणजे पगार त्यांना दिला गेलेला नाही. तर यांना मी एवढंच सांगेन, म्हणजे या प्रश्नकर्त्यांचं असं म्हणणं आहे की माझी रजा शिल्लक असताना मला का रजा दिली जात नाही? तर या संदर्भात मी आपल्याला सांगेन की MCS pension आपल्या लीव्ह रूल्स जे आहेत, म्हणजे रजेचे जे नियम आहेत, त्या रजेच्या नियम 10मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, leave is not a right. म्हणजे रजा मिळणं हा आपला हक्क नाही. तर रजा म्हणजे काय? It is a permission granted by competent authority at its discretion to remain absent from duty. कर्तव्य काळापासून गैरहजर राहण्याची परवानगी जी दिली जाते त्याला लीव्ह म्हणतात. आणि ही रजा देणं किंवा कसं आहे हे जी कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, सक्षम जे प्राधिकरण असेल त्यांनाच त्यांचं ते डिस्क्रिशन आहे लीव्ह द्यावी किंवा नाही. म्हणजे रजा मारण्याचा हक्क नाही. त्यामुळे आपण म्हणता त्याप्रमाणे जर आपण 8 महिने गजर राहिला असला, त्याला कुठलं सबळ कारण नसेल तर आपल्याला ती रजा दिली गेली. देणं काय द्यावी किंवा नाही हे ज्याचं डिस्क्रिशन सक्षम प्राधिकरणाकडे. आणि ज्या अर्थी आपल्याकडून त्याचा पगार वसूल केला आहे याचाच अर्थ तो गैरहजेरीचा काळ हा एक्स्ट्रॉर्डिनरी रजा म्हटलेली आहे, असाधारण रजा म्हटलेली आहे आणि त्यामुळेच आपल्याला त्याचं वेतन दिलं गेलं नाही. आणि तशी जर कारवाई ही योग्यच आहे. आता त्या कारवाईला चॅलेंज करायचं असेल तर आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे किंवा न्यायालयात दाद मागता येऊ शकेल. प्रश्न क्रमांक 12. या प्रश्नकारांच्या 12च्या बाबतीमध्ये हे जे अधिकारी आहेत विनायक मामुनकर म्हणून पोलीस आयुक्त कार्यालयातून प्रशासन अधिकारी म्हणून निवृत्त झाले, अजून देखील पोलीस कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी खूप काम करतात जसं मी सांगितलं. तर आता त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांना एकदा पूर्वी त्यांना ज्या सेवा ज्येष्ठता ते जेव्हा सेवेमध्ये होते तेव्हा एकदा नव्याने सेवा ज्येष्ठता करण्यात आली 2018मध्ये. त्याच्यासाठी एक समिती वगैरे नेमली होती आणि मग त्यांना एक मानीव दिनांक दिला गेला आणि मानीव दिनांक दिल्यानंतर मग त्याच्यासंबंधी त्यांची वेतन निश्चिती केली आणि वेतन निश्चिती देताना त्यांना काहीतरी जादा वेतन दिलं म्हणून 11-12 हजार रुपयाची त्यांनी रिकव्हरी काढली. अशी अनेकांकडून रिकव्हरी काढलेली आहे. आणि आता हे झाले 2004मध्ये सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यामुळे आता 2024मध्ये ही रिकव्हरी करावा असे आदेश काढले आहेत. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे शासनाने या संदर्भामध्ये सस्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की ज्यांच्याकडून वचनपत्र घेतलेलं नाही, म्हणजे पैसे जर मला जादा पैसे दिले गेले असतील तर मी ते परत करीन, अशा पद्धतीचं जर वचनपत्र घेतलं नसेल तर मग आपल्याला ते आपल्याकडून ही रक्कम शासनाला वसूल करता येणार नाही. किंबहुना शासनाने याबाबतीत स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख मी मागे देखील केला की ज्या ठिकाणी वचनपत्र घेतलेलं नाही अशा ठिकाणी जर जादा रक्कम दिली गेली असेल तर त्या जादा जी जी रक्कम असेल ती रक्कम ती रिकव्हरी न करता ती क्षमापित करावी लागेल. आणि ती क्षमापित करण्याकरता संबंधित विभागानं म्हणजे आता आपल्याकडच्या पोलीस आयुक्त कार्यालयाने यासंबंधीचा प्रस्ताव गृह विभागामार्फत वित्त विभागाकडे पाठवणं आवश्यक आहे. या संदर्भात मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे व्हिडिओ क्रमांक 270 बरोबर जे अटॅचमेंट दिलेले आहे त्याच्यामध्ये 7 ऑक्टोबर 2022चं एक परिपत्रक दिलेलं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ क्रमांक 359बद्दल 17 ऑगस्ट 2023चं जे परिपत्रक आहे तेही मी दिलेलं आहे आपल्याला. आणि म्हणून हे जर आपण तीन व्हिडिओ पाहिलेत, 188 नंबरचा, 270चा आणि 359चा. 188च्या ठिकाणी मात्र ज्या ठिकाणी वचनपत्र दिलं असेल तशी वसुली करता येते. आपल्याकडून काही वचनपत्र घेतलं गेलं नाही, त्यामुळे आपल्याकडून जी वसुली करण्याचा आदेश आला आहे तो सर्वस्वी चुकीचा आहे. तर ही परिपत्रकं दाखवून शासनाकडे, पोलीस आयुक्तांकडे अर्ज करा आणि सांगा की ह्याबाबत ही जी रक्कम आहे ती क्षमापित केली पाहिजे. अशी वसुली करणं हे अन्यायाचं होईल, अन्यथा आपल्याला पुढं दाद मागावी लागेल. चला, प्रश्न क्रमांक आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, हे केंद्रीय कर्मचारी आहेत, हे पोस्टल विभागात होते, यांच्याविरुद्ध विभागीय चौकशीवरून त्यांना डिसमिस करण्यात आलं आणि मग त्यांनी अपील केलं. अपील केलं तर 10 मे 2024ला अजूनही काही निर्णय काही झालेला नाही. आणि म्हणून मग आता यांनी प्रश्न मला विचारला आहे की अपील डिस्पोज करण्याकरता काही टाईम लिमिट आहे का, वेळेची काही मर्यादा आहे का, आणि नसेल तर असेल तर ती कोणती, आणि आता पुढे काय करावं. केंद्र शासनाच्या सूचनाप्रमाणे अपील लवकरात लवकर डिस्पोज करावं, पण त्याला कुठल्या प्रकारची कालमर्यादा ठरवून दिलेली नाही. पण आता आपल्याला 6 महिने होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जे शिस्त व अपील नियम आहेत त्या नियमाप्रमाणे किंवा आपल्याला आपण अपील करायचं असेल तो अपील करता येऊ शकतो, पण अपील केलेलं आहे, त्याच्यावर आता निर्णय झाला आहे. त्यामुळे आपल्याला केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाकडे दाद मागता येईल. केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाकडे जर मूळ आदेशापासून अपिलाची मूळ केल्यापासून 6 महिने होऊन गेले, त्यामुळे आपण केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागा. अर्थात ही दाद मागण्याकरता आपल्याला वकिलाच्याकडे जाऊनच असं करावं लागेल, त्यासाठी खर्च होईल. तो आम्ही जसं मागे एकदा सुचवलं, एकदा करून पहा, पुन्हा या अपिलाच्या संबंधी रिमाइंडर द्या, अन्यथा वकिलांचा सल्ला घेऊन कॅटमध्ये आपण अर्ज करा. चला, प्रश्न क्रमांक 14. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की कम्युटेशन ऑफ पेन्शन करतो. आपल्याला माहिती आहे की कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्याचं जे निवृत्ती वेतन असतं त्यातलं 40% त्याला कम्युट करता येतं आणि एक रकमी त्याला मिळते. आता जोपर्यंत सेवानिवृत्त झाल्यापासून 1 वर्षापर्यंत अशा प्रकारचं त्याला कम्युटेशन करता येतं, त्या कम्युटेशनला कुठली मेडिकल एक्झामिनेशन त्या कर्मचाऱ्याची करावी लागत नाही. आता ह्या प्रश्न त्याच्यानंतर त्यांनी कुठल्याही वेळी जर कम्युटेशन मागितलं, त्याला कुठलाही पिरियड असा दिला नाही, तर मात्र मेडिकल एक्झामिनेशन त्याची करावी लागणार आहे. हे करण्याचा उद्देशच आहे की आपण जेव्हा हे कम्युटेशन जेव्हा करतो तेव्हा 1 रुपया आपण कम्युट केला तर त्याची जी रक्कम असते ती किती, आपल्याला साधारणपणे आपली तब्येत घेऊन तुमचं किती दिवस जगणार, मग आयुष्य किती आहे हे लक्षात घेऊन ती कम्युटेड व्हॅल्यू ठरवली जाते. आणि म्हणून जेवढे वर्ष तुम्ही जास्ती वर्षांनी नंतर कम्युटेशन मागाल तेवढी ती कम्युटेशनची व्हॅल्यू निश्चित कमी होत असते. आणि म्हणून अशा प्रकारची 1 वर्षापर्यंत मेडिकल सर्टिफिकेट नाही, पण 1 वर्षानंतर सेवानिवृत्तीनंतर केव्हाही जरी कम्युटेशन मागितलं तर त्याच्यासाठी मेडिकल एक्झामिनेशन आवश्यक आहे. त्याला प्रश्न क्रमांक 5, या प्रश्नकर्त्यांनी चुकून प्रश्नामध्ये विचारले 31/12/2024मध्ये मी सेवानिवृत्त, अजून सेवानिवृत्त वेतन इतर लाभ नाही, अजून 31/12/24 यायचं आहे, काहीतरी यांची तारीख चुकलेली दिसतील, पण मी यांना सांगेन की आपण सोमवारी मला यशदामध्ये फोन करा. जसं मी सुरुवातीला सांगितलं तिथे माझा फोन क्रमांक आहे 020 25608163, नाही 25608198वर फोन करा. पुन्हा एकदा सांगतो, 25608198वर मला फोन करा. चला शेवटच्या प्रश्नाकडे करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की निलंबन कालावधी जो आहे यांचा 6 महिन्यांचा निलंबन कालावधी होता. आता आपल्याला माहिती आहे की नियमाप्रमाणे निलंबन काळ कसा ठरवावा हा अधिकार संबंधित सक्षम प्राधिकरणाचा असतो. पण निलंबन कालावधीमध्ये जर अर्जदाराला म्हणजे संबंधित अपचारी कर्मचाऱ्याला असं वाटलं की तो रजेमध्ये त्याचं वृत्तांत, तर तसा तो अर्ज करू शकतो. पण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की परावर्तित जी रजा आहे ती त्यामध्ये कन्व्हर्ट करता येऊ शकेल का? तर परावर्तित रजामध्ये कन्व्हर्ट करता येणार नाही. Suspension period can be converted to any kind of leave due and admissible. परावर्तित रजा आपल्याला माहिती आहे की परावर्तित म्हणजे मेडिकल सर्टिफिकेटवर घेता येते आणि म्हणून सस्पेन्शनचा पिरियड परावर्तित रजा म्हणून कन्व्हर्ट करता येणार नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉलो करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता त्याची जी लिंक आहे ती आहे @karmacharimitra1453, ती आम्ही स्क्रीनवर पण दिलेली आहे. तिथे जा आणि मगच आपण सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.